आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची नम्र विनंती आहे की आपला जत तालुक्यात पंचेचाळीस टेम्परेचर डिग्री चालू झालेला आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांना आपल्या झाडावरती झाड जे आपल्या बांधावरती आहे, कडुलिंबाचं असू दे, बाबळीचं असू दे किंवा कोणतंही झाड असू दे, कृपया करून तोडू नका, कारण झाड हे जीवन आहे आणि थोड्या दिवसात जसं आपण बिसलरी पाणी विकत घेतोय त्याच पद्धतीने थोड्या दिवसात शुद्ध आणि स्वच्छ हवा विकत घेण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे कोणतंही झाड तोडू नका. भावी पिढीसाठी पैसे कमवले नाही तर चालेल, पण झाडं खरं खरं झाडं सगळीकडे लावा आणि हिरवगार करण्याची आपल्याला आवश्यकता आहे. आणि आज जे बोललो हे दहा वर्षांनी तुम्हाला खरोखरच बाहुबली कलेक्शनवाल्याने सांगितलं होतं ते खरं झालं हे तुम्हाला आठवलं मित्रांनो. आज आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मित्रांनो एक नवीन एक ऑफर घेऊन आलेला आहे. व्हॅलेंटो कंपनी, सोलापूरच्या एका ब्रँडेड व्हॅलेंटो कंपनीने दोन हजार पीस शर्ट आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध झालेला आहे. एवढे दिवस मित्रांनो तुम्ही शेठ शेटजी म्हणण्याची सगळीकडे आवश्यकता होती, पण आज आपल्या सागर बाहुबली कलेक्शन एक सर्वसामान्य मराठी माणूस आलेला आहे. त्यामुळे कुणाला शेठ शेटजी म्हणण्याची आवश्यकता नाही, डोक्यातनं काढून टाका. जतमध्ये दोन ते तीन दुकान ठराविक होते, त्यावेळी प्रत्येकाला जाऊन शेटजी एवढं कमी करा, शेठ एवढं कमी करा, तेवढं कमी करा, तेव्हा शेटजी त्यावेळी तुम्हाला चहा नाही, पाणी नाही, काय नाही, एवढं द्या तेवढं द्या, द्यायलाच पाहिजे, एवढं घ्यायलाच पाहिजे, ही वेळ होती. पण आज ही वेळ राहिलेली नाही मित्रांनो. फक्त आणि फक्त एक शर्ट खरेदी करा आणि बाहुबली कलेक्शन करून एक शर्ट मोफत मिळवा. जत तालुक्यात सर्वसामान्य जनता भरपूर आहे, त्यांचं लग्न बस्ता खरेदी करण्याची कुवत फारच कमी आहे. दुष्काळी भाग असल्याने शेतकरी रुपया रुपया गोळा करून लग्न बस्ता खरेदी करतात आणि नवरदेवासाठी नवरीसाठी आपले बाहुबली कलेक्शन नटून सटून सज्ज झालेलं आहे. फक्त मुलगा मुलगीचं लग्न ठरवा आणि बाहुबली कलेक्शनला भेट द्या आणि एक शर्ट आपल्या बाहुबली कलेक्शन अगदी मोफत म्हणजे मोफत. आम्ही पैशासाठी नाही तर मित्रांनो सर्वसामान्यासाठी आम्ही बांधिलकी जपणारी माणसं आहोत. आज आपलं दाखवत आहे मित्रांनो, एक शर्ट खरेदी करा, कोणतंही शर्ट खरेदी करा, तीनशे नव्याण्णवच्या शर्टवरती तीनशे नव्याण्णव शर्ट फ्री, पाचशे नव्याण्णवच्या शर्टवर पाचशे नव्याण्णव फ्री, चारशे नव्याण्णवच्या शर्टवरती चारशे नव्याण्णव फ्री. सर्व नवीन मालाचा स्टॉक आलेला आहे आणि ही ऑफर आजपासून परत आणि पंधरा दिवस ही ऑफर वाढवण्यात आलेला आहे. कारण आमचे असंख्य ग्राहकांनी येऊन आम्हाला सांगितलं की आम्ही बाहेर गेलो होतो, काही लोक सिरसेला गेले होते, तर काही लोक ज्योतिबाला गेले होते, काही लोक मायाका देवीला गेले होते. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना खरेदी करण्याची राहिलेली आहे. त्यामुळे परत आणि आम्ही ग्राहकाच्या आग्रहास्तव परत पंधरा दिवस ही ऑफर वाढवलेला आहे. मित्रांनो, आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. आपल्या जत तालुक्यातील सर्व सर्वसामान्यांसाठी लहान मुलांचे शर्ट फक्त दोनशे नव्याण्णवच्या शर्टवर दोनशे नव्याण्णव फ्री, तीनशे नव्याण्णवच्या शर्टवर तीनशे नव्याण्णव फ्री, एकशे नव्याण्णवच्या शर्टवरती एकशे नव्याण्णव फ्री, व्हाईट दोनशे नव्याण्णवच्या शर्टवरती दोनशे नव्याण्णवचं शर्ट फ्री. ही ऑफर फक्त आजपासून ते पंधरा दिवस वाढवण्यात आलेला आहे. सर्व बंधू भगिनी मित्र परिवार सगळ्यांनी आपल्या बाहुबली कलेक्शनला आजच भेट द्या.
दोनशे नव्याण्णवचं जीन्स घ्या आपल्या बाहुबलीकडून दोनशे नव्याण्णवचं फ्री.
मित्रांनो, मैत्रिणींनो, बंधू भगिनींनो, आपलं जत तालुका दुष्काळी भाग जरी असला तरी आपल्याकडले पाहुणे फार म्हणजे फार रुसवे असतात. त्या पाहुण्यांचा रुसवा काढण्यासाठी आपलं बाहुबली कलेक्शन महालक्ष्मी गारमेंट म्हणून सुरतच्या सर्वात मोठ्या गारमेंटमधून म्हणजेच टेक्स्टाईल मिलमधून जिथं कपडा तयार होतो तिथून आम्ही रिक्वेस्ट करून भरपूर माल खरेदी केलेला आहे. दोनशे नव्याण्णवची साडी करा, दोनशे नव्याण्णव साडी फ्री. तीनशे नव्याण्णव साडी करा, तीनशे नव्याण्णव साडी फ्री. एकशे नव्याण्णवची साडी खरेदी करा, एकशे नव्याण्णवची साडी बाहुबली कलेक्शनकडून ही सर्व ऑफर फक्त पंधरा दिवस वाढवलेला आहे. आजच व्हिजिट करा, भरपूर आयरच्या साड्या आलेल्या आहेत, आजच व्हिजिट करा आणि आपलं खरेदी सागर बाहुबली कलेक्शनमध्ये करा. माझ्या भगिनीसाठी आपल्या कले बाहुबली कलेक्शनमध्ये मुंबईच्या एका संगम नावाच्या कंपनीकडून भरपूर वन पीस खरेदी केलेले आहेत. त्यांच्याकडून मिळालेला हा नवीन मालाचा स्टॉक चारशे नव्याण्णवच्या टॉपवरती चारशे नव्याण्णवचा टॉप फ्री, पाचशे नव्याण्णवच्या वन पीसवरती पाचशे नव्याण्णवचा वन पीस फ्री, असे भरपूर व्हरायटी उपलब्ध केलेले आहेत. आज आपल्या बंधू भगिनींनी आपल्या बाहुबली कलेक्शनला भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये लहान मुलींचा नवीन टी शर्ट भरपूर उपलब्ध झालेला आहे. दीडशे रुपयाच्या टी शर्टवरती दीडशे रुपयाचा टी शर्ट फ्री, एकशे एकोणसत्तरच्या टी शर्टवरती एकशे एकोणसत्तरचा टी शर्ट फ्री, भरपूर नवीन माल आणि परत मिळालेला आहे. ही ऑफर लिमिटेड आहे, आजच भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये प्रिंटेड साड्या बाहेर मार्केटमध्ये हजार बाराशे तेराशे रुपयाला तुम्ही भगिनीनो खरेदी करता, पण आपलं बाहुबली कलेक्शनमध्ये चारशेची साडी खरेदी करा, चारशे साडी फ्री, पाचशेची साडी खरेदी करा, पाचशे साडी फ्री, चारशेची साडी खरेदी करा, चारशे साडी फ्री, तीनशेची साडी खरेदी करा, तीनशे साडी फ्री, असं भरपूर असे व्हरायटी काठपदर प्रिंटेड भरपूर म्हणजे भरपूर व्हरायटी आलेला आहे. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. मित्रांनो, मैत्रिणींनो, मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मी एक सर्वसामान्य माणूस आहे. मला माहिती आहे गरिबी म्हणजे काय असते आणि एक लग्न छोटं करावं म्हटलं तर आपले शेतकरी बांधव एकतर शेळ्या मेंढ्या विकलेल्या असतात, एकतर जमिनीवरले झाडं विकलेले असतात, एकतर रोजगारीनं काम करणारी आपले जत तालुक्यात एवढं दुष्काळी भाग आहे की सर्वसामान्य माणूस काम केल्याशिवाय आपलं कुटुंब चालू शकत नाही. असल्या सर्व बंधू भगिनीसाठी, मित्र परिवारासाठी एक कुठलीही साडी खरेदी करा किंवा ल लग्न समारंभासाठी असू दे किंवा साखरपुड्या असू पुड्यासाठी असू दे किंवा कोणत्याही लग्न समारंभ असू दे, काहीही कार्यक्रम असू दे, हिरवं साडी म्हटलं का आपल्या भगिनींना सर्वात आवडता कलर हिरवा कलर आहे आणि हिरव्या कलरमध्ये भरपूर असे भरपूर व्हरायटी आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहे. ही साडी आहे फक्त आणि फक्त एकोणीसशे नव्याण्णव. फिट करून घ्या, रेकॉर्ड करून घ्या आणि सेव्ह करा. एकोणीसशे नव्याण्णवच्या साडीवरती एकोणीसशे नव्याण्णवची साडी आपल्या बाहुबलीकडून भगिनींसाठी मोफत म्हणजे अगदी मोफत देण्यात येणार आहे. आज तुम्ही जर साखरपुडा करत असाल तर आपल्या बाहुबली कलेक्शनला भेट द्या. एक साडी तुमच्याकडून तर एक साडी या छोट्याशा भावाकडून तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. आणि ही साडी पाहू शकताय तुम्ही मार्केटमध्ये अडीच हजार, तीन हजार, चार हजार अव्वाच्या सव्वा करून बाका करणारे भरपूर जतमध्ये आहेत, पण आपल्याकडे असं कोणतंही काही होऊ शकत नाही, कारण कुठलाही व्यापारी सांगू शकत नाही की बाहुबलीपेक्षा कमी देऊन पाच हजारची बक्षीस घेऊन जा, असं कोणी बोलू शकत नाही. फक्त ही आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहे. रेशीम साडी म्हणजे आपल्या भगिनींना घेण्यासाठी खूप म्हणजे खूप कष्ट करावं लागतं, रोजगारी करावं लागतं. कारण मी सर्वसामान्यातून आलेला, मला माहिती आहे रेशीम साडी घेणं खूप म्हणजे खूप कठीण होतं. पण आपल्या बाहुबली कलेक्शनमधून तीन हजार नऊशे नव्याण्णवला रेशीम साडी रेकॉर्ड करून घ्या. तीन हजार नऊशे नव्याण्णवला रेशीम साडी बाहुबली कलेक्शनमध्ये एकोणीसशे नव्याण्णवला मिळणार आहे. आजच आपल्या भगिनींनी सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. आपल्या भगिनींना पैठणी साडी एवढंच माहिती, पण माझ्या भगिनींना येवला पैठणी हे माहीत नाही. येवला म्हणजे भगिनीनो जिथं मॅन्युफॅक्चर तयार होतंय तिथं, तिथून मग आपल्या बाहुबलीमध्ये येवला पैठणी साड्या भरपूर उपलब्ध केलेल्या आहेत. कुठल्याही साडी खरेदी करा, चारशे नव्याण्णवची येवला पैठणी साडीवरती चारशे नव्याण्णवची येवला पैठणी साडी फ्री, पाचशे नव्याण्णवच्या येवला पैठणीवरती पाचशे नव्याण्णवची येवला पैठणी फ्री, सहाशे नव्याण्णवच्या येवला येवला पैठणी साडीवरती सहाशे नव्याण्णवची येवला पैठणी साडी फ्री. ही साडी मार्केटमध्ये हजार बाराशेला खरेदी करता भगिनींनो, पण आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये चारशे रुपये ते आठशे रुपयाच्या रेंजमध्ये एका साडीवरती एक साडी फ्री. आजच भेट द्या. मित्रांनो, आपल्या जत तालुक्यात मराठी माणसं आपण भरपूर आहोत. आपल्या एखादं सर्वसामान्य लग्न करावं म्हणलं तर प्रत्येक शेतकरी एकतर गाय विकावं लागतं, एकतर म्हैस विकावं लागतं, एकतर गाडी विकावं लागतं, एकतर जमीन विकलेली असतात. एवढ्या कठीण परिस्थितीत आपल्याला मित्रांनो आपले लग्न करत असतात. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त या सर्वसामान्यांसाठी आपण पाहू शकता कांजीवरम ब्रँड. हे ब्रँड काही नाही, आपण ब्रँड आपण बनवलेला आहे. एकोणीसशे नव्याण्णवला कांजीवरम मार्केटला सहा हजार, सात हजार, आठ हजारला घेताय. कुठेही घेऊ नका, फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये भेट द्या. आणि एकोणीसशे नव्याण्णव कांजीवरम साडी फक्त एकोणीसशे नव्याण्णवच्या साडीवरती एक कांजीवरम साडी आपल्या या छोट्या भावाकडून अगदी आणि अगदी मोफत. एकोणीसशे नव्याण्णवच्या साडीवरती एकोणीसशे नव्याण्णव साडी फ्री. एकोणीसशे नव्याण्णव कोणतंही साडी घ्या, कोणतंही काही घ्या, एकोणीसशे नव्याण्णवच्या साडीवर एकोणीसशे नव्याण्णव साडी फ्री. भरपूर कलर, भरपूर व्हरायटी उपलब्ध आहेत. लग्न सराईसाठी ही वेळ आहे, आजच भेट द्या. आपल्या मित्र परिवारासाठी आणि माझ्या मित्रांसाठी आपलं बाहुबली कलेक्शनमध्ये पाहू शकताय आपण जोधपुरी शेरवानी भरपूर व्हरायटी उपलब्ध केलेला आहे. आपण पाहू शकताय छानसं सुंदर असं ब्लेझर हा रेटमध्ये सर्वात कमी तीन हजार नऊशे नव्याण्णव, चार हजार नऊशे नव्याण्णव, पाच हजार नऊशे नव्याण्णव भरपूर उपलब्ध झाले आहेत. दहा हजारपर्यंत आपल्याकडे ब्लेझर उपलब्ध आहे. चार हजारपासून ते दहा हजार, आठ हजार, नऊ हजार, बारा हजार भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. आजच आपल्या बाहुबली कलेक्शनला एक वेळ अवश्य भेट द्या आणि मार्केटपेक्षा सर्वात कमी दर आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये आहे. एक वेळ तुम्ही भेट करा. डिस्काउंट डिस्काउंट हे डोक्यातून काढून टाका मित्रांनो. डिस्काउंट म्हणजेच पाच हजारचं शेरवानी पंधरा हजार वीस हजार लावतात आणि तुम्हाला देतात आठ हजार नऊ हजारला. त्यामुळं हे डोक्यातून काढून टाका. जिथं फिक्स रेट आणि कॉम्प्युटराइज्ड बिल आहे तिथंच खरेदी करा आणि तुमचं पैसे वाचवा. मित्रांनो, एवढे दिवस शेठ शेटजींनी आपल्याला कुठल्याही कंपनीचा माल हे रेट आहे ते रेट आहे म्हणून सांगून दोनशे रुपये मीटर, तीनशे रुपये मीटर, चारशे रुपये मीटर, कंपनी माहीत नाही, नाव माहीत नाही, कंपनी कुठं हे माहीत नाही, हे भरपूर असे झालेले आहेत. पण आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये आज सी आर एम जन्मलेल्या बाळापासून ते नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत माहीत असणार ब्रँड म्हणजे सी आर एम हे माहिती असेल मित्रांनो. फक्त आणि फक्त दोनशे नऊ एकोणनव्वद रुपये मीटर, फक्त आणि फक्त रेकॉर्ड करून घ्या आणि सेव्ह करून घ्या, कोणीही मार्केटमध्ये देणार नाही. एकोणनव्वद रुपये मीटर दाखवा, सर्व कोणतंही शर्ट घ्या एकोणनव्वद रुपये मीटर, या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध. दोनशे वीस रुपयाला शर्ट पीस, दोनशे वीस रुपयाला शर्ट पीस, कुठेही जाण्याची आवश्यकता नाही, शेट म्हणण्याची आवश्यकता नाही, शेटजी म्हणण्याची आवश्यकता नाही. आपला मराठी माणूस तुमच्यासोबत मी आहे. फक्त बाहुबली कलेक्शनमध्ये अवश्य भेट द्या आणि इथंच खरेदी करा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.